फायनली गाईज सगळं असं प्रकारे मस्त एक कमी फक्त एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे जोडायचं होतं, काहीच याला जास्त प्रक्रिया नाही. आणि तुम्ही बघू शकता पाणी सुद्धा गरम आलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा असा हीटर नक्कीच ऑर्डर करू शकता, गिझर छोटा, तुम्हाला सांगेलच मी. तर बघा लगेच असं होतं. आणि श्री स्वामी समर्थ. नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता हा तर पसारा बघून तुम्हाला तर सगळं समजलंच असेल, पण सांगते तुम्हाला की आपण ज्यावेळेस स्वयंपाक वगैरे बनवतो ना त्यावेळेस आपल्याला खूप असं म्हणजे घाई असते, सकाळी असो किंवा संध्याकाळी असो. तसं त्यामध्ये त्याच्यामध्ये पटकन स्वयंपाक होण्यासाठी बघा अशा व्यवस्थित भाज्या वगैरे निवडून ठेवल्या किंवा असं निवडून ठेवलेल्या ज्या भाज्या असतात ना ते पटकन आपल्याला करता येतात पटपट. फ्रीज आणि फ्रीजमध्ये सुद्धा आपण ज्यावेळेस ह्या भाज्या ठेवत असतो त्यावेळेस जागा पण जास्तीची होते, व्यवस्थित असं ठेवलं ठेवलं की. आता इथे काय काय काल आमच्याकडे इथे शुक्रवारमध्ये मार्केट भरतं आणि त्याच मार्केटमधून भाज्या आणलेल्या आहेत. ही आहे माटाची भाजी, म्हणजे आपल्या गावाकडेला तांदळाची भाजी म्हणतात, पण इकडे आहे ना माटाची भाजी म्हणतात. आता इकडे पालक आणलेले आहे आणि त्याच्याचमध्ये मेथी आहे. आता हे भाज्या आहेत ना तीस तीस रुपयाला वगैरे पेंडी होती, पण आता कालच्या शुक्रवारी आहे ना ह्या मला दहा दहा रुपयाला पेंड्या मिळाल्यात आणि मेथीसुद्धा मला दहा रुपयालाच मिळाले, वीस रुपये दहा रुपये अशा मेथी होत्या बऱ्यापैकी आणि तशा अशा मिळाल्यात. हे मटरसुद्धा आता जरा थोडंसं स्वस्त झालेलं आहे. मागच्या जे मटर चाळीस रुपये पाव होते ते आता चाळीस रुपये किलो झालेलं आहे. इथे कोथिंबीर आणलेली, कोथिंबीरसुद्धा निवडून ठेवायची. भेंडी आहे, भेंडी बघा धुतली की भेंडी चिकट चिकट होते, त्यामुळे व्यवस्थित भेंडी पुसली आणि पुसायची आणि मग तिला कट करून घ्यायची. मग ती भेंडी बनवत असताना चिकट चिकट अशी होत नाही. घेवड्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, ह्यासुद्धा व्यवस्थित बघून नीट कराव्या लागतात, पटकन होणाऱ्या नाही आहेत. तर अशा ट्रिक्स आहेत. आणि माझ्यासोबत काल काय झालं ना ते तुम्हाला मी सांगते. तर मी ड्रेस शिवत होते आणि ड्रेस म्हणजे की साडीचा ड्रेस शिवत होते, तोचा त्याचा मी व्हिडिओसुद्धा काढला, पण तो व्हिडिओ शोच नाही केला. आणि नंतर मी तसंच हे केलं. तसं तुम्हीसुद्धा आता तसे तुमच्याकडनं कधी चूक वगैरे झाले का मला कमेंट करून सांगा. तर आता मी फक्त त्याचे जे पुढचे आहेत ना टीचिंगचे तेच तुम्हाला शेव केलेले व्हिडिओ याच्यामध्येच टाकणार आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि असे तुम्हीसुद्धा भाज्या आणल्या की भाज्या पटकन निवडून ठेवता की वेळच्या वेळेस निवडून घेता ते सुद्धा कमेंट करून सांगा. मी तर काय करते की अशा भाज्या आणलेल्या असतात ना ते निवडूनच फ्रीजमध्ये ठेवते. तो स्वयंपाक बनवायला खूप छान असं होत, पटकन असं स्वयंपाक आवरतो आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही. पटकन हाताशी असलं ना की लसूण वगैरे म्हणा, असं रात्री सोलून ठेवलेला लसूण सकाळी पटकन वापरता येतो. सकाळी घाई असते आपल्याला जास्ती, मुलांचं टिफिन आणि असं द्यायचं असतात आपल्याला ऑफिसला वगैरे, ज्यांचे मिस्टर जातात त्यांनासुद्धा पटकन असे टिफिन द्यावे लागतात. तर तुम्ही असं करता का मला कमेंटमध्ये सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. बघू आता आपण.
तर गाईज, मगाशी आणि आताच्या ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या निवडून झालेल्या आहेत. फक्त आता ना मला खूप उशीर झाला आणि दुसरी पण कामं करायची आहेत, त्याच्यामुळे भेंडी तशीच ठेवले. आता उद्या मी लगेच भेंडी वगैरे बनवणार, तर उद्या भेंडी नीट करेल. वेळ झाला मला. कोथिंबीरसुद्धा इकडे अशी निवडून घेतली, भाजी घेतली, तिकडे मेथी पण निवडून घेतली, म्हणजे वाटाणे सोलून घेतलेत सगळं. आणि एवढंच फक्त बघू नका, ह्याचा हा पापड पसारासुद्धा बघा, बघा किती घाण घाण असं झालेलं आहे. तर चला, माझी भाजी निवडून झालेली आहे. दुसरं तुम्ही जर माझ्या ड्रेसचं तुम्हाला टिचिंग बघायचं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा, मी गळावरती पलटी मारून घेतलं मस्त असं. पाठीमागं मी मगाशी सांगितलं तसं की चौकोनी गळा काढला आहे आणि गळा पलटी मारून घेतलं दोन्ही पण ह्याच साईडचं. आणि आता अशा पद्धतीचे पिनअप करून घेतलं. ह्या पिनअप करून घेतल्या ना की आपलं कपडा इकडे तिकडे होत नाही आणि कमी जास्त होत नाही, व्यवस्थित असं करतोय. ते इथे मूड पण सुद्धा घेतलेला आहे मी, असं बघू शकता तुम्ही. असं हे करून घेतलं म्हणजे आतल्या आत हे होतं. आणि हे अस्तरपेक्षा कपडा थोडासा लांब घेतलेला आहे, म्हणजे लांबच असतो थोडासा, माझा जास्तीचाच लांब झालेला आहे. आणि ह्यालासुद्धा मी अशा पिनअप करून घेतले. आता दोन्हीचे मी टिचिंग करून घेते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, ड्रेसचं काम तरी अर्धच राहिलं आणि ते तिथेच राहिलं. त्याच्यानंतर आहे ना लगेच एक पार्सल आलं होतं आणि ते काय आहे पार्सल, तुम्हालाही आता असं वाटत असेल की याच्यामध्ये काय आतुरता आहे, तर आणून ठेवलं होतं. तर एक खूप महत्त्वाचं पार्सल आहे, ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल. त्याचं आपण ओपनिंग करूया. तर हा आहे ना छोटासा गिझर म्हणू शकता तुम्ही. आता काही घरामध्ये हीटर असतो ना, तो खूप वेळात पाणी तापत नाही किंवा त्याला लाईट बिलसुद्धा जास्त येतं. तर आता हे जे प्रोडक्ट आहे ना ते तुम्ही ऑर्डर करू शकता. तर त्याचं कुठेही तुम्हाला हे अवेलेबल होईल, मिळून जाईल. हे जे आता आम्ही फर्स्ट टाईम घेतलेलं, मग ते ट्राय करणार आहे. तुम्हाला जर सांगेल मी जोडून वगैरे आहे ना, खूप छान आहे ह्याचा रिझल्ट. आणि लाईट बिलसुद्धा खूप कमी येतात. आणि गर कुठेही त्याला ग्रिल मिशन ड्रिल मिशन वगैरे लावून होलं वगैरे पाडायचे आहेत, असं फिटिंग करायचं नाही. फिटिंग करायला तर अगदीच फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतात. सो फक्त आपल्यापेक्षा नळ वगैरे अवेलेबल असले पाहिजेत, नाहीतर तुम्ही म्हणाल मग असं कसं काय. तर आपल्याला बघा ना, तर मी ही ओपन करत होते, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. ते इतकं प्रोडक्ट छान आहे. ह्याची फायनली साडेतेराशे रुपये किंमत आहे, एक वर्षाची वॉरंटीसुद्धा आहे. बघू शकता तुम्ही, दिसायला जर हे छोटं दिसत असेल ना, पण याचा रिझल्ट खूप छान आहे. मी यूजसुद्धा केलं आहे आणि खूप छान याचा रिझल्ट आहे. पाणी हे आहे ना, एका युनिटमध्ये पन्नास लिटर पाणी गरम होतं ह्याच्यामध्ये आणि वापरायला खूप छान आहे, यूज करायलासुद्धा. आता ह्याच्यासोबतच बघा, हा एक लिटरचा हा गिझर आहे. गिझर म्हणू शकता किंवा तुम्ही छोटा छोटा गिझरच म्हणू शकता ह्याला. आता याच्यावरती गिझरच असं नाव वगैरे दिलेलं आहे.
त्याला दुसरं काय म्हणू शकता ते म्हणू शकता. हीटर जो आपण हीटर वापरतो ना किंवा मोठा गिझर असतो ना त्याला लाईट बिल वगैरे भरपूर येतं. आणि जर, जर तुम्ही असा पद्धतीचा जर गिझर वापरला ना तर लाईट बिल कमी येतं आणि कमीत कमी वेळामध्ये जास्ती पाणी आपल्याला गरम भेटतं. हा त्याच्यासाठी पाईप दिलेला आहे, त्याच्यासाठी केबलसुद्धा दिलेले आहे. बघा आपल्याला काहीच नाही, फक्त जॉईंट करायचं आहे आणि लगेच आपलं हे जॉईंटसुद्धा होऊन जातं. तर तुम्ही आता ना पुढे ब्लॉग कंटिन्यू करा जॉईंटचं सुद्धा. ते आता हे आहे ना, हे जे भिंतीला चिटकवलं ना त्याच्यामध्ये हीटर लटकवून ठेवायचं, तो जो गिझर आहे आणि तो इझिली आपल्याला करता येतो. कुठेही तुम्हाला इलेक्ट्रिशियनवाला बोलवायची वगैरे अजिबात गरज नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे जोडून सगळं तयार होतं. इथे सगळं व्यवस्थित. आता असं ते हलकं तर एवढं होतं ना वजनासाठी, खूपच असं हलकं होतं. एक लिटर म्हणजे काय, असं मला पहिल्यांदा सुरुवातीला असं वाटत होतं की हे काही पाणी गरम होणार नाही किंवा असं होणार नाही. तुम्हाला सुद्धा असंच वाटेल हे बघ बघत असाल तर तुम्ही, पण आहे ना हे खरंच खूप छान आहे, यूज आहे. आम्ही लगेच जोडून घेतलं. आणि मग आता तुम्हाला ना जोडायचं कसं ते सांगते. तर त्यांचं जेवण करून झाल्यावर आम्ही जेवढे ते लेट आले होते तर बघा नळ चुकीचा झाला की इकडच्या साईडला जो नळ होता ना तिकडे जोडायचं होतं, त्या नळाला पाणीच येत नव्हतं आणि ते आम्हाला माहिती नव्हतं. तर दुसऱ्या ह्याला आता बघू पाणी वगैरे येते का अलीकडच्या नळाला इकडं जॉईंट करणार, परत ते खोलायचं आणि असं होतं कधी कधी, कारण त्या नळाला पाणी येत नव्हतं हे माहितीच नव्हतं. मला तर वाटलं की ते बंदच आहे, चॉक वगैरे बंद केलं आहे का त्याच्यामुळे तसं झालं आहे का, पण तसं नव्हतं. त्या नळाला पाणी नव्हतं ते माहीत नव्हतं कशाचा पॉईंट होता, वरती जाण्याचा होता की कशाचा होता. पण इकडे जे आहे ना तर मग ह्या हा इकडचा खोलला आणि मग इकडे तो नळ काढून ह्या साईडला आम्ही फिट केला. अगदी तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटामध्ये आरामशीर जोडू शकता, वीसच मिनिटामध्ये होतं व्यवस्थित. आणि याला काही असं ते चिकट टेप वगैरे असं काही लागत नाही, पटकन असं होऊन जातं. बघा आता नळ हे केलं आणि इथे एक मजा झाली की आम्ही ज्यावेळेस पाणी खोलत होतो ना त्यावेळेस पाणी सगळं अंगावरतीच आलं. ते नंतर ना मग आम्ही कॉक बंद वगैरे केला. बघा पाणी वगैरे मस्त येतं, पाण्याचा असा काही प्रॉब्लेम नाही. आता आम्ही त्या साईडला हे गिझर छोटासा जोड जोडून घेणार आहोत. आता बघा इकडे नळ जोडून झालाय. आता हे जे पाईप दिलेले आहे ना ती एक साईडला तिकडे आधीच फिट करून घ्यायची गिझरला आणि दुसऱ्या साईडला ही त्रुटी त्रुटी दिलेली आहे त्रुटी ते याच्यामध्ये हे करून घ्यायची. ती जी त्रुटीची जी खालची खालची बाजू आहे ना, ही जी त्रुटीची खालची बाजू आहे ना ती व्यवस्थित लावून घ्यायची. तर बघा नळाला पाणी येतंय पण इथून आहे ना थोडंसं पाणी गळत होतं, म्हणजेच की लूज बसलेलं होतं ते. नंतर आता काय केलं आम्ही परत ते काढलं गिझर आणि परत एकदा ते हे करून घेतलं, व्यवस्थित लावून घेतलं. जर तुमच्याकडे ते व्हाईटवाला चिकट टेप नसेल ना तर तुम्ही असं आपला सिम्पलवाला सुद्धा तुम्ही हे त्याला लावून हे करू शकता.
तर बघा आता जोडायचं काम चालू आहे. हे खूप इझिली जोडू शकतो आपण, खूप म्हणजे खूप इझिली जोडू शकतो. कुठे पाणी वगैरे असेल ना तर ते स्टॉप करून घ्यायचं, म्हणजे पुसून घ्यायचं, नाहीतरी मग ते हे होऊन जातं, चिकटत व्यवस्थित नाही आहे. त्याच्यामुळे सुक सुक्या जागेला आपल्याला व्यवस्थित हे चिटकून घ्यायचं आणि असे बोटाच्या साह्याने ह्याला प्रेस करून घ्यायचं. हे अजिबात पडत नाही आहे किंवा निघत नाही. मला असं वाटलं की याचं वजन ह्याला पेलणार नाही आहे किंवा याचं वजनाने हे तुटून जाईल खाली, तर तो अजिबात तुटलेलं वगैरे नाही. पुढं तुम्ही ब्लॉगमध्ये बघू शकता, छान असं हे इझिली चिपकू शकता. तुम्हाला गरम पाणी पडेपर्यंत हे ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तुम्ही एकदा नक्की ऑर्डर करा. आम्ही काही प्रमोशन वगैरे अजिबात करत नाही आहे, कारण आम्हाला काही ते प्रोडक्ट वगैरे विकायचे वगैरे प्रमोशन करायचे नाहीत. आम्ही असं मागवलं होतं, रीलवर रील बघितली होती याची एक, आणि मग अशी माहिती काढली तर ते छान होतं. एक दोघांनी आम्हाला सांगितलं पण आम्ही यूज केले, त्याच्यामुळे म्हटलं आम्ही चला घेऊया. हिटरला पण बिल भरपूर येत होतं, आता बघूया म्हटलं ह्याचं तर एकदा ट्राय करूया, ह्याला बिल येईल की नाही येईल माहीत नव्हतं. बघू शकता तुम्ही असं इकडे वरती त्याची वायर ती खूप होती, बोर्ड तिथेच असतो आपल्याला, काही ते हे करायची अजिबात गरज नाही आहे. आता ती आहे ना तिथे पाईप ज्या दिवशी जास्त खाली होत होती म्हणून ते वायरीने तिथे पाईप आम्ही तिथेच अशी लटकून ठेवण्यासाठी त्याला हे करत होतो आणि ती पाईप तिथे बांधून घेतली. बघू शकता तुम्ही आता पाणी चालू केलेलं आहे. पहिले सुरुवातीला पाणी भरायचं आणि मगच आपला स्विच ऑन करायचा. आता हे तर तुम्हाला इथे लाईट कमी असं गे फुटचक करत दिसत असेल, पण ते व्हिडिओमध्ये दिसत आहे असं दिसत नाही आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं आता हे पाणी आहे ना गरम होतं आणि गरम गरम पाणी आता जसं सुरुवातीला आहे ना थोडं थोडंसं कमी पाणी घ्या सोडायचं, म्हणजे की नळ कमी करायचा आणि नंतर आहे ना नळ फास्ट केलं तरी चालतो, त्याच्यामुळे असं काही नाही होते. तरी सुरुवातीला जर आपण फास्टच नळ केला ना मग थोडंसं नंतर लेट पाणी गरम येतं. तर सुरुवातीला कमी केलं की मग ते आतलं पाणी गरम झालं की मग फास्ट असं गरम पाणी येतं आणि खूप छान गिझरसारखं मोठ्या गिझरसारखं पाणी गरम येतं. वाफसुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर कशी वाटले ही व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा नक्की मागवा आणि पूर्णपणे गरम पाणी येतं पूर्णपणे. एक तर पाचच मिनटामध्ये एक बादली भरते आपली. आता सुरुवातीला आम्ही हे कमी कमी नळ सोडला होता, नंतर तुम्ही फास्टसुद्धा नळ सोडू शकता आणि कमी जर सोडला ना तुम्हाला व्यवस्थित गरम पाणी भेटणार आणि अजिबात त्याचं कुठेही रिस्क नाही आहे. Bye bye.